नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
लोढ कर्ज घेणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या पाचशेपर्यंत नेण्याची व संघटन व आपले पारंपरिक सण जास्तीत जास्त साजरे करणे, लघु उद्योगांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचे उद्दिष्ट ठेवून अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाने आज परशुराम जयंती साजरी केली. हिंदू शक्ती विकास हे मूळ उद्दिष्ट असणार असून भगवान विष्णू यांचा सहावा अवतार म्हणजेच भगवान परशुराम. सालाबादप्रमाणे याही वर्षी परशुराम जयंती अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे साजरी करण्यात आली. ढोल ताशाच्या जोशात, भजनाच्या गजरात भव्य पालखी काढण्यात आली. पालखीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झाले होते. एक विलोभनीय पालखी बघण्याचा आनंद नागरिकांनी घेतले. प्रथम नेहरू मैदान येथे परशुरामांचे पूजन व आरती झाली. महिला मंडळाचे हळदी कुंकू झाले. विशेष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व मुलांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे प्रमुख कॅप्टन आशिष दामले यांनी उपस्थितांना मंडळाचे कार्य व योजनांबद्दल माहिती सांगितली. तसेच सतीश मराठे यांचे अध्यक्षीय भाषण झाले. यावेळी अमृत योजना लाभार्थींना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी महिला रोजगार डिरेक्टरीचे उद्घाटन करण्यात आले. ध्रुव अकॅडमीचे डायरेक्टर भूषण धर्माधिकारी व विनोद देशपांडे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी डोंबिवली अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ कार्यकर्ते व पदाधिकारी व ठाणे जिल्हा पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
डिरेक्टरीचं प्रकाशन झालेलं आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी. लवकरच महिला.
हां.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे परशुराम जयंतीनिमित्त भगवान परशुरामांची पालखी काढण्यात येत आहे. त्याचबरोबर स्टेजवर छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्ताने माननीय आशिषजी दामले आणि ध्रुव डायरेक्टर विनोद देशपांडे आणि भूषण धर्माधिकारी यांना बोलवलं होतं. त्याचबरोबर सतीश मराठे यांनाही बोलवलेलं होतं, पण ते अचानकपणे केरळच्या सहकार मंत्र्यांनी बोलवल्यामुळे तिकडे रवाना झाले, त्यामुळे ते येऊ शकले नाही. या वर्षात या वर्षी नवीन उपक्रम आपला असा आहे की अमृततर्फे ज्या लाभार्थ्यांना कर्ज मिळेल त्यांची संख्या पाचशेपर्यंत न्यायची आहे आणि उद्योजकांना जास्तीत जास्त फायदा कसा करून देता येईल हे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचं लक्ष असेल.
बड़े हर्षोल्लास के साथ मनाई गई. रामनवमी के अवसर पर भव्य शोभा यात्रा निकाली गई. हर साल की तरह इस साल भी लोढ़ा पलावा परिसर में रामनवमी महोत्सव हुआ.
संघटन वाढ करणे आणि आपले पारंपरिक सण मोठ्या दणक्यात, मोठ्या उत्सवात साजरे करणे, हिंदू शक्तीचे प्रदर्शन रस्त्यावर करणे हा एकमेव उद्देश अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचा असेल.
गोकुलधाम सोसाइटी स्थित शिव मंदिर पर राम जन्मोत्सव मनाया गया. महाआरती के बाद प्रसाद वितरण हुआ. प्रोग्राम सफल बनाने के लिए पारस अमित सिंह एवं मित्र परिवार का बड़ा सहयोग रहा.
त्याचबरोबर हिंदू शक्ती विकास हा अजेंडा अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ राबवणार आहे. हे कायमस्वरूपी सगळ्यात ब्राह्मण आणि हिंदूंनी लक्षात ठेवा. त्यासाठी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाला सगळ्या समाजाचे सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद. जय परशुराम, जय श्रीराम.
आयोजकांचे आभार मानतो की आज या ठिकाणी मला आमंत्रित केलं. मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की गेल्या पाच महिन्यांपूर्वी माझी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाली. आणि आपल्या सगळ्यांना अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की माझा जन्म हा डोंबिवलीचा आहे. गेल्या पाच महिन्यात महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जाऊन समाज बांधवांना त्या ठिकाणी भेटलो. या माध्यमातून काय केलं गेलं पाहिजे, समाजापुढचे प्रश्न काय आहेत, त्या एखादी बैठक विधिमंडळात झाली, घटना ही झालेली आहे, त्याला मान्यता शासनाची मिळालेली आहे, योजना आखून झालेल्या आहेत, त्याला सुद्धा मान्यता मिळालेली आहे. आणि सगळ्यात आनंदाची बातमी आपल्याला सांगतो, परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या पहिल्या कार्यालयाची पुण्यात परवा उद्घाटन त्या ठिकाणी विधान भवनात आहे. आणि त्या कामात असताना सुद्धा मी शशांकजींना शब्द दिला होता की मी या कार्यक्रमाला येईन, म्हणून आज या ठिकाणी उपस्थित राहिलो. निश्चितपणे पाच महिन्यात कार्यालय आपल्या महामंडळाचं उभं राहिलेलं आहे. मला वाटतं जर माझा जन्म डोंबिवलीचा आहे तर एखादं परशुराम भवन हे डोंबिवलीमध्ये सुद्धा झालं पाहिजे, ही माझी जबाबदारी आहे. त्याने नियुक्ती झाल्यापासून काम करतोय आणि त्याचा पहिला रिझल्ट हा परवा आहे. निश्चितपणे पुढच्या काळात माझ्या कामाची पोच ही आपल्या सर्वांना मिळेलच.
बड़े हर्षोल्लास के साथ मनाई गई.
वेळेअभावी आज आपले लवकर.
रामनवमी के अवसर पर भव्य शोभा यात्रा निकाली गई. हर साल की तरह इस साल भी लोढ़ा पलावा परिसर में रामनवमी महोत्सव हुआ. गोकुलधाम सोसाइटी स्थित शिव मंदिर पर राम जन्मोत्सव मनाया गया. महाआरती के बाद प्रसाद वितरण हुआ. प्रोग्राम सफल बनाने के लिए पारस अमित सिंह एवं मित्र परिवार का बड़ा सहयोग रहा.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू.
बड़े हर्षोल्लास के साथ मनाई गई.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामनवमी के अवसर पर भव्य शोभा यात्रा.